नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण अशा एका ठिकाणी आलो आहोत, ह्या इमारतीला जवळपास शंभर वर्ष आलं आणि शंभर वर्ष जुन्या इमारतीमध्ये आपण आता आहोत. आणि हे रेस्टॉरंट एकोणीसशे पासष्ट मध्ये शेरियारजी यांनी पुणे इथे चालू केले, पुणे कॅम्प इथे चालू केलं आहे. आणि त्या रेस्टॉरंटमध्ये आपण आलो, त्या रेस्टॉरंटचं नाव आहे Marzorin. या रेस्टॉरंटमध्ये आपण आता आलो आहोत. आणि इकडे तुम्हाला सगळ्यात जास्त गोष्टी ज्या बघायला भेटतील त्या आपण बघतो, सँडविच आहेत, रोल्स आहेत, बर्गर्स आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्ही इकडे बघू शकता. त्याचबरोबर कोल्ड ब्रेवरेज सुद्धा आहेत इकडे, हॉट ब्रेवरेज, कोल्ड ब्रेवरेज दोन्ही सुद्धा ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. चला तर बघूयात आपण आपल्याला आज आपण इकडे काय ट्राय करतो आणि कोणत्या गोष्टी आपल्याला आवडतात. तर आपण आज सध्या आपण ऑर्डर केलेले आहे ग्रिल पनीर मेल्ट सँडविच, एक सँडविच मागवले. त्याचबरोबर दुसरं जे आहे आपण बर्गर मागवलाय, ठीक आहे. तो बर्गर मागवला चिकन मध्ये मागवला, एक व्हेज मध्ये सँडविच झालं आणि दुसरं चिकन मध्ये मागवलं. त्यानंतर आपण एक मिनी पिझ्झा मागवलाय, त्याचबरोबर कॅपेचिनो मागवलाय. चला बघूया आपण आपली ऑर्डर येईल थोड्या वेळात, आपण ट्राय करूया हे सगळे पदार्थ कसे वाटतात काय. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण की तुमचे फॉलोईंग, तुमचे जे कमेंट्स आहेत ते आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, तर तुम्ही नक्की शेअर करा. चला तर बघूयात आपण आजचं फूड आपलं आल्यानंतर ना कसं वाटतंय काय वाटतंय. चला, हा आपला पिझ्झा आलेला आहे मित्रांनो, हे बघू शकता आपण स्मॉल मध्ये मागवलाय, जास्त मोठा नाही मागवला. त्याचबरोबर आपले कॅपेचिनो आहे आणि हा आहे आपला चिकन बर्गर. हा मित्रांनो, आपले सगळे ऑर्डर आपल्या इकडे आलेले आहेत. तर हे आहे सँडविच, मेल सँडविच. त्याचबरोबर आपण एक पनीर पिझ्झा मागवला होता, ठीक आहे, छोटामध्ये स्मॉलमध्ये व्हेज पिझ्झा, कॉफी आलेली आहे आणि हा आहे बर्गर. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, माहिती आहे का, हा बर्गर आहे वीटपासून बनवलेला आहे. दुसरी गोष्ट, मी याच्यामध्ये पा पॅटी शोधत होतो आणि मला याच्यामध्ये पॅटी नाही भेटली. आणि चिकन बर्गर ज्यावेळी मी मागवलं आहे तर त्याच्यामध्ये पॅटी नाही आहे, त्यांनी ते क्रश करून टाकलेलं आहे आणि मी शोधतो इकडे पॅटी कुठे असेल त्याच्यामध्ये. चला ठीक आहे, आपण ट्राय करून बघूया, मग समजेल आपल्याला की तो कसा होता. सगळ्यात आपण सुरुवात सगळ्यात अगोदर आपण पिझ्झा करू. हा इकडे बघू शकता पिझ्झा तुम्ही जवळ थोडंसं करून बघितला तर रेडीमेड डो आहे, म्हणजे डोचा पिझ्झा नाही आहे, रेडीमेड बेस आहे तो यूज केलेला आहे. आणि बघू ट्राय करून बघू कसं लागतं.
ठीक म्हणू शकतो आपण, एवढा पण भारी किंवा रेकमेंडेड इकडे येऊन तुम्हाला रेकमेंडेड सांगेल असा प्रकार नाही आहे. पिझ्झाचा जो बेस आहे तो मऊ आहे आणि थोडं थोडा गरम आहे, एवढा गरम नाही आहे पण चांगला. सँडविच ट्राय करू आपण. मेल्ट पनीर सँडविच मागवलं होतं, तर तुम्हाला इकडे चीज बरंच दिसेल, पनीरचे स्लाइस आहेत आणि चीज आहे सगळं. तर ट्राय करून बघूया. चांगलं ग्रिल केलं दोन्ही साईडने, ग्रिलिंग चांगलं झालं. हम्म हे जे सँडविच होतं हे चांगलं आहे. जर तुम्हाला तिखट काही सँडविच हवं असेल ना त्याच्यामध्ये दुसरे ऑप्शन तुम्ही मागवा. जो पनीर मेल्ट सँडविच जर मागवलं तुम्ही, त्याच्यामध्ये पनीरचे पीसेस आहेत, त्याचबरोबर मेयो आहे आणि त्याचबरोबर चीज टाकले, त्यामुळे थोडं सगळं स्वीट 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 असं टेस्ट येते याची आणि त्याचबरोबर कांदा आहे त्याच्यामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त तिसरा कुठला इन्ग्रेडियंट याच्यामध्ये दिसत नाही आहे, पण ठीक आहे. ओव्हरऑल टेस्ट याच्यापेक्षा याची टेस्ट चांगलीच आहे. आणि हा बर्गर आहे, डीप चांगलं टाकलं आहे, फिलिंग पण चांगले आहेत. बघूया आपण टेस्ट करून कसं लागतोय हे एकदा बघूया, त्याशिवाय याचा रिव्ह्यू आपल्याला देता येणार नाही. थोडंसं खाणं अवघड आहे मित्रांनो, ट्राय करूया आपण. मी सांगेल ठीकठाक आहे. तुम्ही जर एक्सपेक्ट करत असाल बर्गरची चव की त्याच्यामध्ये पॅटी किंवा ह्या पॅटी नसल्यामुळे ही चव अजिबातच तुम्हाला समजून येत नाही. एक तर ते पावची चव येते आणि त्यानंतर त्या मेवोची चटणी जी टाकली त्यांनी त्याची त्याची चव येते. जर तुम्ही इकडे आलात तर माझं रेकमेंडेशन राहील की तुम्ही सँडविच ट्राय करा. सँडविच यांचे चांगले असतील, त्याचबरोबर पेस्ट्री ट्राय करा, कारण की खूप जुनी बेकरी आहे किंवा जु- खूप जुनं प्लेस आहे, त्याच्यामध्ये पेस्ट्रीज चांगल्या भेटतील. आम्ही ज्या ह्या गोष्टी ट्राय केल्या ह्या ट्राय करून तुमच्यासाठी दाखवलं की ह्या कशा लागतील. मला वाटलं की चांग जे सँडविच असेल किंवा सँडविच चांगलंच होतं, त्याचबरोबर पिझ्झाही मला वाटलं डवचा बनवतील, तर डवचा नसून तो बेसचा पिझ्झा आहे. त्यानंतरनं हा जो हे आहे बन आहे, हा त्यांनी वीटचा बनवला आहे, स्वतः बनवला आहे आणि मग त्याला कट करून आतमध्ये त्यांनी हे केलं. पण याच्यामध्ये ॲक्च्युली यांनी पॅटी द्यायला पाहिजे चिकनच्या, त्यामुळे तर चिकनची पॅटी न द्यायला त्यांनी क्रशमध्ये ते तर कुठं मेन्शन नव्हतं केलं, तर त्यांनी मेन्शन करायला पाहिजे. चला चला तर बघूया अजून कॉफी कशी आहे. कॉफी मी ट्राय नाही केली, ट्राय करू. कॉफी छान आहे, कॉफी तुम्ही येऊन ट्राय करू शकता. तर मित्रांनो, आपण आत्ता होतो Marzorin या कॅफेला, आपण ट्राय केलं, जे काही फूड ट्राय केलं. तर फूड म्हणजे आम्ही जे ट्राय केलं होतं ते थोडंसं मला त्याच्यामधले फक्त सँडविच आवडलं. मला खरं सांगायचं म्हटलं तर म्हणजे मी जे काही रिव्ह्यू असतात माझे जेन्युइन असतात, मी मॅन्युप्युलेट करून रिव्ह्यू देत नाही अजिबात. तर त्याच्यामध्ये फक्त सँडविचच चांगलं होतं, किंवा कुकीज मी ट्राय नाही केल्या, मे बी कुकीज किंवा बेकरी प्रोडक्ट ट्राय करायला पाहिजे होते. तर बेकरी प्रोडक्ट, कॉफी कॉफी पण चांगली होती. जर तुम्ही इकडं सेंट्रल प्लेसला पुण्यामध्ये जर कुठं बघत असाल की बाबा जिकडे तुम्हाला काही खायला किंवा काही थोडंसं टाईम स्पेंड करायचं आहे आणि पुण्यामध्ये इकडे तुम्ही आलात, एम जी सॉरी कोणत्या रोडला आपण आहोत आता, कॅम्प रोडला आहोत, कॅम्पमध्ये आहोत, इकडे आलात तर तुम्ही मग इकडे ट्राय करू शकता. हे कॅफे चांगलं आहे, बसण्यासाठी जागा चांगली आहे, त्याचबरोबर ॲम्बियन्ससुद्धा चांगला आहे इकडचा. आणि तुम्ही इकडे येऊन मग कॉफी, त्याचबरोबर सँडविच सँडविचेस ट्राय करू शकता किंवा कोल्ड्रिंक्स आहेत तेही ट्राय करू शकता. पण पिझ्झा ट्राय करू नका. बर्गर जो मी ट्राय मी ऑर्डर केला होता तो तर मला अजिबात आवडला नाही किंवा मी रेकमेंडसुद्धा नाही करणार, तर तोही ट्राय नका करू. त्याचबरोबर अजून काय असेल, तुम्ही जर कुठली एखादी गोष्ट इकडे येऊन ट्राय केली असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये मेन्शन करा. मे बी मी ट्राय केलं असेल, तुम्ही ट्राय केलं असेल, तुम्हाला आवडले असेल तर नक्की तुम्ही मेन्शन कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.